मोटर का जळते असं एक व्हिडिओ मी बनवली होती किंवा शेतकरी बंधू जे वेगवेगळ्या मोटर वापरतात पाण्यासाठी शेतामध्ये, तर ती का जळते हे पूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तुम्ही बघितली नसेल तर बघून घ्या. त्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये विनोद देशमुख नावाचे एक शेतकरी बंधू आहे, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे की खूप लांब पाईपलाईन आहे 2 किलोमीटरची, 2 ते 3 वॉल लावावे का? म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बाबा माझी पाईपलाईन 2 ते 3 किलोमीटरची आहे, तर मी किती किती अंतरावर वॉल लावावे? तर त्याच व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं आहे की नॉन रिटर्न वॉल का जरुरी असता आणि हा नॉन रिटर्न वॉल तुमच्या मोटरजवळ एक असणं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर प्रत्येक 1 किलोमीटरवर किमान एक लावा. त्याच्यासोबत समजा तुमची पाईपलाईन कुठे चढते तर त्या परिस्थितीमध्ये काय होतं की पाणी चढवायला ताकद लागते, म्हणून खालच्या बाजूला एक नॉन रिटर्न लावा. तर एवढे नॉन रिटर्न वॉल कमीत कमी लावले पाहिजे. आता समजा कोणाची पाईपलाईन चढत नाही, त्यांनी तो खालचा नॉन रिटर्न नाही लावला तरी चालेल. समजा कोणाची पाईपलाईन इतकी लांब नाही आहे, त्यांनी मोटरजवळ एक लावला तरी चालेल. तर ही माहिती तुम्हाला होती का मला कमेंटमध्ये सांगा. आणि शेतीविषयक, पाईपलाईनविषयक, ठिबकविषयक तुम्हाला कोणताही प्रश्न असेल तर आता तुम्हाला सल्ला भेटणार आहे विनामूल्य. आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 तुमच्यासाठी उपलब्ध राहणार आहेत. त्यांचा नंबर इथे दिला आहे, तुम्ही त्यांना कॉल करून तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर तिथे मागू शकतात. धन्यवाद.